वारसा नोंदीत लाचखोरीचा प्रकार उघड, तलाठी आणि कोतवाल अँटी करप्शनच्या जाळ्यात. वारसा नोंद करण्यासाठी दहा हजाराची लाच मागणाऱ्या शहापूर येथील तलाठी आणि कोतवालाला अखेर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात रंगेहात पकडण्यात आले. गुरुचित्र मंदिर स्टेशन रोड परिसरात गुरुवारी ही धडक कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार गणेश विष्णुपंत सोनवणे, वय बत्तीस, तलाठी, राहणार मगदुम गल्ली, जयसिंगपूर आणि नेताजी केशव पाटील, वय पंचेचाळीस, कोतवाल, राहणार दर्गा रोड, मसुबा गल्ली, शहापूर या दोघांनी वारसा नोंदणीसाठी लाच मागितली होती. याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल होताच अधिकाऱ्यांनी सापळा रचला आणि दोघांनाही रंगेहात पकडले. कारवाईनंतर अँटी करप्शनच्या पथकाने सोनवणे आणि पाटील यांच्या घरांची झाडाझडती घेतली. प्राथमिक तपासानंतर दोघांनाही पुढील चौकशीसाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हवाली करण्यात आले आहे. या कारवाईमुळे महसूल विभागात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. वारसा नोंदणीसारख्या कायदेशीर कामासाठी लाच मागणाऱ्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी नागरिकांनी.